उन्हाळ्यात काही लोकांना फिरायला जाण्याची घाई असते, तर काहींना गावी जाऊन आमरसावर ताव मारण्याची, पण घरच्या कर्त्या स्त्रीला काळजी असते ती वर्षभराच्या साठवणीच्या वाळवणाची. या व्हिडिओमध्ये गहू भिजायला घालण्यापासून ते कुरडई करेपर्यंत काही टिप्स सांगितलेले आहे. व्हिडिओ खूप माहितीपूर्ण होणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. एक जरी टिप्स तुम्ही मिस केली तरी तुमची कुरडई व्यवस्थित होणार नाही व ती कुरडई फुलणार नाही. टिप नंबर एक, कुरडई करताना गहू निवडून स्वच्छ दोन पाण्याने धुवावे आणि त्यानंतर भिजत घालावे. टिप नंबर दोन, गहू भिजायला घातल्यानंतर ते उन्हात चार दिवस ठेवावे. जास्त उन्हाळा असेल तर तीन दिवस ठेवले तरी चालेल. टिप नंबर तीन, गहू भिजत घातल्यानंतर चारही दिवस त्याचे पाणी बदलायचे आहे. जर पाणी बदलले नाही तर कुरडईचा वास येऊ शकतो, म्हणून चारही दिवस शक्यतो सकाळी पाणी बदलायचे आहे. टिप नंबर चार, गहू वाटल्यानंतर चीक काढून झाल्यानंतर गहू धुताना त्यामध्ये थोडेसे मीठ टाका, त्यामुळे चिकाला जास्त फेस येणार नाही. टिप नंबर पाच, वाटलेले गहू धुतल्यानंतर एका चाळणीने ते पाणी गाळून घ्यावे. उरलेला चोथा फेकून न देता त्याचे आपण गव्हाच्या बिवड्या करू शकतो. टिप नंबर सहा, चाळणीने गाळून झाल्यानंतर ते पाणी एका भांड्याला कपडा बांधून त्या कपड्याला तेल लावून पुन्हा एकदा गाळून घ्यावे. टिप नंबर सात, त्यामुळे गव्हाची ताम त्या चिकाला लागत नाही, ती कपड्यावरच राहते आणि कुरडई देखील पांढरी शुभ्र होते. टिप नंबर आठ, कपड्याने चीक गाळत असताना हाताने थोडासा हलवून घ्यावा, त्यामुळे ती ताम आहे ती हातावर राहते आणि ती बाजूला करावी, जेणेकरून ती ताम चिकामध्ये उतरणार नाही आणि कुरडई लाल होणार नाही. टिप नंबर नऊ, गहू मिक्सरवर जर बारीक करणार असाल तर जास्त बारीक करू नये, त्यामुळे जास्त ताम निघते. टिप नंबर दहा, चीक बारा तास तसाच झाकून ठेवावा. सकाळी त्यातील पाणी अलगदपणे काढून घ्यावे. चिकातील सर्व पाणी काढून टाकावे. टिप नंबर अकरा, चिकात पाणी राहिले तर चीक कितीही शिजवला तरी कुरडई पातळ होते. टिप नंबर बारा, चीक एका भांड्यात काढून घ्यावा. जेवढा चीक आहे तेवढेच पाणी चीक शिजवायला ठेवावे. टिप नंबर तेरा, पाणी उकळल्यावर वाटलेला चीक उकळत्या पाण्यात हळूहळू सोडावा.
चीक सोडत असताना त्याला सतत ढवळत राहावे. चीक एका जागेवर घट्ट होणार नाही याची काळजी घ्यावी. टीप नंबर चौदा, चीक शिजला की नाही हे पाहण्यासाठी पळीमध्ये घ्यावा. तो खाली पडला नाही तर शिजला असे समजावे किंवा हाताला पाणी लावून पाहावे. हाताला चिकटला नाही तर शिजला असे समजावे. टीप नंबर पंधरा, चीक गरम असेल तेव्हाच शक्य तेवढ्या लवकर कुरडया करून घ्याव्या. चीक थंड झाल्यानंतर कुरडया येत नाही. टीप नंबर सोळा, तळल्यानंतर कुरडया चांगल्या फुलण्यासाठी कुरडया दोन तीन दिवस कडक उन्हात वाळवाव्या. वरील सर्व टिप्स आवडल्यास नक्की लाईक करा. व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया परत पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.